नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता तुम्हाला जे हे दिसत आहे याला खोड किडा म्हणतात मित्रांनो. आणि आता मी ते खोड किडा बघितला तर कुठंतरी पडला असेल. तुम्ही बघू शकता की आतमध्ये पूर्ण त्याला असं पोकळ करून टाकलंय आणि पूर्ण झाडाची वाट लागली. तुम्ही बघू शकता की खालपर्यंत जिथपर्यंत आपलं हे जाईल खोडापर्यंत सगळं यानं पोखरून टाकलंय. म्हणजे समोर याची कुठलीच प्रक्रिया होणार नाही. आता इकडे बघू शकता, हे खाली तुम्हाला मी दाखवतो की हा आहे तो खोडकिडा. आता यावर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनवर बऱ्या प्रमाणात रोग नाही आहे, परंतु कुठंतरी तुम्हाला दिसणार, कुठंतरी हे करणार. त्यासाठी आता आपल्याला शेवटची फवारणी घेणं गरजेचं आहे. आपण मागे व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला शेवटची फवारणी घेणं गरजेचं आहे, परंतु आता पोळा झाल्यानंतर म्हणजे आजचा पोळा, पोळ्यानंतर आपण ती तिसरी आणि शेवटची फवारणी घेणार आहे. आता खोडकिडा, चक्री भुंगा आणि कुठं कुठं ज्या अळ्या दिसतात पान खाणाऱ्या, ज्या की अशा प्रकारे ते पानं खातात, पानं खाणाऱ्या अळीचा जास्त प्रादुर्भाव होत नाही, परंतु हा जर रोग असेल तुमच्या पिकावर तर हा तुमच्या पूर्ण झाडाचा नायनाट करून टाकतो. त्यामुळे तुम्हाला जे काही तुम्हाला शेवटची आणि तिसरी फवारणी घ्यायची, कारण तुम्ही बघू शकता की कुठं कुठं आपल्या शेंगा पकलेल्या अवस्थेत, म्हणजे त्याच्यामध्ये दाणा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की आता हे हे पीक सतरा जून, सतरा ऑगस्ट, सतरा सत सतरा जून, सतरा जुलै, सतरा ऑगस्ट आणि आजची साधारणतः बावीस तारीख आहे, म्हणजे बावीस ऑगस्ट. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये दाणा आला आहे मित्रांनो. आणि हा भरण्यासाठी आपल्याला हे बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की हा दाणा आणि हा भरण्यासाठी आपल्याला खतं वगैरे सुद्धा ह्या फवारणीमध्ये घ्यायची आहे. त्यासाठी हा स्ट्रॉंग फवारा आपल्याला लागेल, कारण याचं नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस दिवस आपलं पीक कवर झालं पाहिजे. त्यासाठी हा चांगला आणि महत्त्वाचा फवारा आपल्याला लागेल. आपण मुद्दामून मागेही पाहणी केली होती आणि तो व्हिडिओ आपण टाक टाकलेला आहे, परंतु आपल्याला काय झालं की थोडा अमावस्या किंवा पोळा ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच लोकांनी सांगितलं की त्याच्यानंतर एक दोन दिवसांना किंवा पोळ्याच्या आधी एक दोन दिवसात तुम्ही फवारणी करा. त्यासाठी आपण थांबलो एखादा दोन दिवस आणि आता उद्या आपण ह्या प्लॉटची शेवटची आणि तिसरी फवारणी करत आहे. कारण तुम्ही बघू शकता की पूर्ण काळशार झालं आहे शेत, तुम्ही बघा. आणि बस एक महिना आता पुढचा हा कालावधी घेईल, कारण आता तुम्हाला मी दाणासुद्धा दाखवला की भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु आता हा दाणा मोठा झाला पाहिजे, जाड झाला पाहिजे, त्यामुळेच आपलं बरंचसं उत्पन्न होईल, चांगलं उत्पन्न होईल. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो की बऱ्याच ठिकाणी म्हणजे शेंगा नव्वद टक्के शेंगांचं प्रमाण आहे. आता इकडे तुम्ही बघा, इथं कुठं कुठं कमी कमी वाढ आहे, कुठं कुठं जास्त वाढ आहे, तिथं थोडं कमी जास्त लाग किंवा कमी जास्त शेंगा आहेत. आता आपण जिथे जास्त वाढ आहे, आता इथं तुम्ही बघू शकता की माझ्या कंबरपर्यंत नाही म्हटलं तरी याची वाढ आहे. आता तिथं आपण बघत आहोत की खाली कशा प्रकारे त्याला म्हणजे लाग आहे किंवा काय. आता इथं तुम्ही बघू शकता की जिथं जास्त वाढ आहे तिथं कमी शेंगा आहेत. तर तुम्ही बघा इथं कमी, परंतु लागल्यात. इथं तुम्ही बघा कुठं कुठं लयच कमी, कुठं थोड्या थोड्या जास्त आहेत. आणि जिथं वाढ कमी आहे तिथं बदर बदर म्हणजे जास्त शेंगा आहेत आहेत बऱ्या प्रमाणात. असं नाही आहे की कुठं शेंगा नाहीत, पण जिथं कमी वाढ तिथं लाग जास्त. आता ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या सगळ्या शेंगा टपोरा दाना होण्यासाठी आपल्याला चांगलं एक त्याच्यामध्ये खत घेणं अत्यावश्यक आहे. खत घ्याच मित्रांनो, कारण पोषण पिकाचं होईल तेव्हाच त्याचं उत्पन्न अधिक आणि वाढ त्याची अधिक होईल. आता पुन्हा एकदा आपण जिथं जिथं जास्त वाढ आहे तिथं तिथं तुम्हाला बघा की कमी शेंगा आहेत, कमी शेंगा आहेत, कमी शेंगा आहेत. आणि जिथं वाढ कमी, इथं बघा इथं वाढ जास्त आहे, कमी शेंगा आहे. जिथं वाढ कमी आहे तिथलं तिथल्या तिथं शेंगा लागलेल्या आहेत. हा फरक वाढीचा आणि कमी वाढीचा आहे. आता काय झालं की मागचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायचा आहे, त्याच्यामध्ये आपण सांगितलं आहे काय काय गोष्टी झाल्यात त्यामुळे वाढ जास्त झाली, ह्या सगळ्या गोष्टी, कारण पावसाच्या बरं त्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. आता इथं बघा कमी वाढ, खालनं म्हणजे एकदम बुडापासनं त्याला शेंगा लागलेल्या आहेत. अशा ह्या कमी वाढीच्या. आता हे याची वाढ टोंग्यापर्यंत, टोंग्यापर्यंत जी वाढ आहे ती सगळ्यात बेस्ट वाढ आहे. त्याच्यापेक्षा थोडं जास्त झालं तर शेंगा दूर दूर लागतात आणि काय होते की वारा जास्त जोराचा पाऊस, त्यामुळे काय होतं की ते पीक लेलून जाते, एक साईड होऊन जाते. आता आपण असं असंच पूर्ण शेवटपर्यंत खाली जाणार आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत ते सगळे बघून घ्या. प्लॉट आपला कसा आहे काय आहे, आपण जेव्हा लागवड केली तेव्हापासून सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत ते सगळे बघा. रोग वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी आपण एक एक याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण फवारे, त्याचबरोबर त्या फवारणीमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता पुढे तुम्हाला दाखवतो की हा आपण आता असं खाली चालत जाणार आहे पूर्ण ही वहीभर आणि बघणार आहात कशी फुल काय म्हणता येईल आपल्या शेंगा आहेत. आता इथं पुन्हा एकदा इथपर्यंत वाढ आहे, आपण खाली बघणार कशा शेंगा आहेत. इथं बघा आता तिथल्या तिथं शेंगा नाहीत, दूर दूर आहेत, कमी शेंगा आहेत. खाली दिसतंय थोडं थोडं बारीक बारीक लागताना. आता त्याचे रूपांतर होईल की नाही ते सांगता येणार नाही, परंतु जिथं कमी वाढ तिथं चांगल्या शेंगा हे एक गणित आहे. पुन्हा एकदा आपण पुढे जाऊ. आता इकडे बघा कुठं कुठं कमी, जिथे वाढ एकदम कमी आहे मित्रांनो तिथं चांगलीच ग्रोथ आणि त्याचबरोबर चांगल्या शेंगा आहे. पुन्हा असं आपण खाली जाऊया.
तिसरा आपल्याला फवारणी करायची आहे, त्यामध्ये स्ट्रॉंग आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. ते कशासाठी की त्याचा जो कालावधी राहील तो जास्त राहिला पाहिजेत. असेच आपण खाली जाऊ. सध्या परिस्थिती तरी मित्रांनो की चांगला आहे सोयाबीन. आता त्याची किती आपल्याला उतारा होईल किंवा काय ह्या गोष्टी नंतरच्या, परंतु सध्या तरी दोन अडीच महिन्यामध्ये चांगल्या शेंगा आणि चांगला हे आहे. इथं ह्या पिका रोपट्याची वाढ कंबरपर्यंत आहे, परंतु काय झालंय बघा तुम्ही खाली की त्याच्या आजूबाजूला झाडं नाही. ते झाडं नसल्यामुळे त्याला वाव आहे इकडे तिकडे एकंदरीत फुटवे किंवा ह्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी इथं पण. पण जिथं तुमचं सोयाबीन दाट आहे तिथं ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. आता हे काही मागून याला बरेचसे हे आलेत, फुलांचं रूपांतर कळ्यांमध्ये झालं आहे. असंच आपण खाली खाली जाण्याचा एक प्रयत्न करू. चांगलं आहे ते यावर्षी सोयाबीन, परंतु जिथं खरंच कमी वाढ आहे तिथं चांगल्या प्रकारे लाग आहे आणि हवा खेळती. आता याचा फाट आहे दीड फूट, प्रत्येकी आपण दीड फूटच ठेवत असतो असं काहीसं. तिसरी फवारणी आपण जेव्हा घेऊ त्यामध्ये कोणकोणते घटक घेऊ ते पण आपण कमेंट करू, म्हणजे <laughs> व्हिडिओ टाकू. तुम्ही त्याच्यावर कमेंट करा, तुम्ही कुठले पिकं घेतात, काय घेतात, ह्या सगळ्या गोष्टी. सध्या तरी आत्ता सव्वा दोन महिन्याचा आपला प्लॉट झालेला आहे आणि एकंदरीत एखाद्या महिन्यामध्ये हा काढायला येईल. पण यावर्षी सोयाबीनचं पीक आपल्याला माहिती आहे की कुठं जास्त अतिवृष्टी, कुठं कमी, त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आपल्याकडे सध्या परिस्थितीमध्ये तशी कुठलीच गोष्ट नाही आहे. काळशार सोयाबीन आहे. खत आपण आता तिसऱ्या फवारणीत चांगलं घेणार आहोत. तुम्ही कोणकोणते फक खतं घेतात ते तुम्ही कमेंट करा, ते खतं आपण वापरण्याचा प्रयत्न करू. आणि दाण्याचं प्रमाण म्हणजे दाण्याचं वेट वाढवण्यासाठी ह्या सगळ्या आपल्या गोष्टी करायच्या आहेत. तसं पाहिलं तर शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. आता इकडं बघा ह्या खालपासून शेंड्यापर्यंत, आता याची पण वाढ जास्तच झाली आहे, परंतु वाव जिथं बियाणं कमी पडलेलं आहे आजूबाजूला आणि तिथं कितीही वाढ झाली तरी ते रोपटं चांगल्या पद्धतीने ग्रोथ करते. ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. आपण मागचा जो व्हिडिओ टाकला आहे म्हणजे आता टाक त्याच्यामध्ये आपण सांगितलं आहे की म्हणजे आपण प्लॉटमध्ये फिरलो आहे आणि बघितलं आहे की जिथं कुठं कुठं जास्त वाढ आहे, कंबर कंबर वाढ आहे, परंतु जर मोकळं असेल तर तिथं चांगलंच लाग किंवा चांगलं उत्पन्न आपल्याला होईल. घाबरण्याची कुठलीच कारण नाही आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा रिओशील मारतो किंवा काय त्याचा इफेक्ट कमी असला किंवा दुसऱ्या कंपनीचे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होतात किंवा पाणी कमी जास्त ह्या गोष्टीमुळे सोयाबीनची बऱ्याच प्रमाणात वाढ होते. शक्यतोवर वाढ कमीत कमी आपल्या मांडी किंवा पोटरीपर्यंतच झाली पाहिजेत, हे एक गणित आहे. आता इकडे पुन्हा एकदा आपण हे मुद्दामून ह्या गोष्टी दाखवत आहे की जिथे कमी वाढ तिथं जास्त शेंगा, जिथे जास्त वाढ तिथं कमी शेंगा. आता हे रोपटं बघा, इथे याची जास्त वाढ झाल्यामुळे हे खाली इकडे <clears throat> लेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी होण्यामागचं हेच एक कारण की याची वाढ जास्त होणे, बाकी इतर कुठलीच गोष्ट याच्यामध्ये इन्क्लूड नाही आहे. पुन्हा एकदा आपण असंच खाली जाऊ. आपल्या चॅनलवरती मित्रांनो आपण सोयाबीन आणि तूर हा प्लॉटचं सगळं लागवडीपासून एक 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 व्हिडिओ काढून आपण टाकलेला आहे. जिथं कमी वाढ झालेली आहे तिथले पण आपण कशा पद्धतीने शेंगा लागल्या, फुलं लागले ह्या गोष्टी सांगितल्या. जिथं जास्त वाढ झालेली आहे त्याही गोष्टी आपण सांगितल्या आहे. <clears throat> कशामुळे काय गोष्टी झालेल्या आहेत त्या पण आपण त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. आणि आता हा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत त्यामध्ये आपण की तिसरी फवारणी आपण घेऊ, त्यामध्ये आपल्याला कुठले कुठले औषधे ह्या वापरायच्या आहे हे तुम्हाला तुमच्या अनुभवानुसार काय असेल ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपण त्या गोष्टी घेण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करू. शक्यतोवर तुमची जर सोयाबीनची वाढ जास्त झालेली असेल तरी कुठल्याच प्रकारे घाबरण्याचं कारण नाही आहे. थोडंफार उत्पन्न कमी होईल, याच्यापेक्षा अजून काही नाही होणार. मानसिक ताण घेत बसू नका. इथं बघा आता कुठं कुठं इथं बघा, आपण पुन्हा एकदा चेक केल्यामुळे आपल्याला इथं समजलं की इथं अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतोय, त्यामुळे आपण उद्या लगेच याची फवारणी घेणार आहोत. एक आपल्याला तिथं दिसलं होतं चक्री भुंगा, ते गोष्ट. आता प्लॉट आपण जसं जसं फिरत आहोत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतात. तुम्हीही अगोदर पाहणी करा की काय अवस्था आहे तुमच्या प्लॉटची, त्यानंतरच फवारणी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. जर रोग नसेल थोडं थांबा, रोग असेल तर फवारणी घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की रोग नंतर येईल त्यासाठी फवारणी घ्या. सगळ्या गोष्टी बघून बघून तुम्ही करणे गरजेचे आहे. आणि वाण वाणानुसारही बऱ्याचशा गोष्टी आता इथं बघा तुम्ही की हे सगळे पानं कसे आहेत, हे बघा, ह्या सगळ्या वाणाची अशी पानं आहेत. आता हे वाण आहे ईगल जे एस तीनशे पस्तीस, आता जुनं वाण आहे, परंतु आता तुम्ही बघा की हे त्याच्या शेजारी दुसरं वाण आहे. फरक असा आहे की ह्या वाणाचा वेगळा इफेक्ट आहे, ह्या वाणाचा वेगळा इफेक्ट आहे. तसं पाहिलं तर आता हे एखादं दोन याच्यामध्ये येते. कुठं कुठं असं झालेलं आहे की त्याला कमी शेंगा आहे, कुठं कुठं ह्याला जास्त शेंगा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमच्याकडे कुठलं चांगलं वाण असते, तुम्ही कुठलं लावता ते कमेंट करा. अशा सगळ्या गोष्टी. आज पोळा आहे, त्यामुळे आपण फक्त प्लॉटमध्ये फिरायसाठी आलेलो आहोत आणि बघायसाठी आलेलो आहे. कारण आपल्याला माहिती आहे की अमावस्येला अमावस्या झाल्यानंतर आपल्याला अंधारात म्हणजे त्याचा इफेक्ट जास्त नसतो असं काहीतरी आहे, त्यामुळे आपण आता याची उद्या फवारणी करणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन.